विषय मी म्हटलं की लक्ष द्यायचे ते म्हणजे निबंधाच्या प्रकाराकडे. तर मित्रांनो, निबंधाचा प्रकार हा जो घटक आहे त्यामध्ये आपल्याला एकूण पाच निबंध दिले जातात. वर्णनात्मक निबंध, व्यक्तिचित्रणात्मक निबंध, आत्मवृत्तात्मक निबंध, कल्पनाप्रधान निबंध, वैचारिक निबंध. आणि सोडवायचे किती आहेत? एकच. एवढं ऑप्शन आत्तापर्यंत मी कुठल्याही विषयात एखाद्या प्रश्नाला पाहिले नाही. पाच प्रश्न दिलेत आणि एकच सोडवा म्हणतायत. एवढं ऑप्शन कुठंच नाही आहे जे तुम्हाला इथं पाहायला मिळतंय. मग इथं तुम्हाला परफेक्ट एक दोन घटक जर तुम्ही केले तर खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला हा प्रश्न सोडवता येईल. मग हे पाच प्रकारचे निबंध आहेत, तर पाच प्रकारच्या निबंधांपैकी तुम्हाला कोणता निबंध चांगला लिहिता येऊ शकतो याचा आपण विचार नाही करत, तिथं वाचतो आणि लिहायला घेतो आणि काहीतरी त्याच्याविषयी मांडतो. परंतु आपण जर लिहिण्यापूर्वी आणि कळण्यापूर्वीच कोणता पाठ सोपा आहे की जो आपल्याला चांगला लिहिता येऊ शकतो हे जर समजून घेतलं तर मग निवड चांगली होते प्रश्नाची. कारण एवढे ऑप्शन आले की निवडायचं काय, योग्य कोणतं आपल्यासाठी, असा प्रश्न निर्माण होतो. एखाद्या बाजारात तुम्ही कपडे घ्यायला गेलात आणि खूप प्रकारचे डिझाईन तुमच्यासमोर ठेवले तर कोणतं एक सिलेक्ट करायचं, त्यावेळेस जशी आपली मनस्थिती होती अगदी तसं इथं होतं. आणि मग हा घेऊ की तो घेऊ, तो घेऊ की हा घेऊ, आणि कुठला तरी एक घेतो आणि एक नऊ दहा ओळी लिहिल्या की पुढचं काहीच आठवत नाही. मग कशाही आणि काही थापा मारायला सुरुवात करतो. मग याच्यावरती पर्याय समजून घ्या, मांडायला कोणता विषय सोपा असतो. तर इथं तीन प्रकार आपल्याला सोपे आहेत, त्याच्यातला तिथं कोणता निबंध आलाय त्याच्यावर ठरवा, या तिघांपैकी मी एक सोडवणार आहे आणि तिथं कोणता याच्यातला सोपा वाटतोय ते त्यावेळेस विचार करायचा. पहिला आहे सगळ्यात सोपा प्रकार वर्णनात्मक निबंध. ह्याच्यात सांगितले बा, आपण पाहिलेल्या एखाद्या दृश्याचं, म्हणजे अपघात पाहिला तुम्ही तर अपघाताचं, वास्तूचे म्हणजे एखाद्या किल्ल्याला भेट दिली, एखाद्या प्रेक्षणीय स्थळाला भेट दिली तर त्या ठिकाणी असणाऱ्या वास्तूचं किंवा प्रसंगाचं हुबेहूब शब्दात रेखाटलेलं चित्र वाचकांसमोर उभं करणं म्हणजे वर्णनात्मक निबंध. नाही कळलं, एवढ्या अवघडात जायचं नाही. याचा सो साधा सोपा अर्थ आहे, आपण जे एखादे घटक पाहिलेले असतात, अनुभवलेले असतात, त्याचं फक्त शैलीदार वर्णन करायचं म्हणजे हा निबंध आहे. मग इथं कोणकोणते सांगितले त्यांनी, एखाद्या दृश्याचं, सहलीचं, घटनेचं, सणाचं, ऋतूचं, प्रवासाचं किंवा एखाद्या स्थळाचं खरे ते शब्द चित्रण रेखाटायचं. लेखन करताना काही कलात्मकता त्याच्यात आणायची. निबंध लेखकाकडे कॅमेऱ्यासारखी तीक्ष्ण नजर असावी असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही असं बाहेर जाता ना त्यावेळेस काय काय दिसतं, कसं दिसतं, काय दिसलं, कशा प्रकारचं होतं, हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहणं आणि ते सूक्ष्मपणे निरीक्षण करून इतरांसमोर जसंच्या तसं वर्णन करून सांगणं, त्याला आपण वर्णनात्मक निबंध म्हणतो. हे निबंध लिहायला सोपे असतात. इथं थोडंसं सौंदर्यपूर्ण भाषा जर वापरली तर खूप चांगलं वर्णन होतं. आता ह्या निबंधांमध्ये निबंध कसे येतात, जसे इथं नमुना विषय दिले पहा, आमची अविस्मरणीय सहल. मग अविस्मरणीय कशी ती खूप लिहिता काय येतं आपल्याला याच्यात? आपण स्वतः त्या प्रवासामध्ये गेलेलो असतो, सहल आपण गेलेलो असतो. मग सकाळी कसं निघालो, मी तयारी कशी केली, मग तिथं कसं पोहोचलो, शाळेमध्ये, शाळेत पोहोचल्यावरती काय केलं, गाड्या कशा निघाल्या, गाड्या पहिल्या कुठं गेल्या, काय तुम्ही पाहिलं, कसलं दर्शन घेतलं, त्यानंतर तुम्ही तिथं एन्जॉयमेंट कसा केला आणि नंतर तुम्ही परतीच्या प्रवासाला कसे निघालो, असे एक एक घटक क्रमाक्रमाने मांडत जाऊन तुम्हाला तो निबंध लिहिता येतो. मग हे सगळं मांडायला निबंध लिहायचा किती पेज? कमीत कमी दोन पेज, दोन ते अडीच पेज. आता तो पाठपोट लिहित नाही आपण, सिंगल एका पेजवरती एका साईडला लिहितो, तर ते अडीच पेज, एक दोन पूर्ण पेज आणि पुढच्या पेजवरती गेलात वेळ असेल तर तर बेस्ट. आणि याच्यात काही चार ओळ्या पाठ करून ठेवा, त्या तुम्हाला तिथं लिहिता येऊ शकतात अशा पद्धतीच्या. मग आता हे जे घटक आहेत ना ते तुम्हाला क्रमाक्रमाने एक एक पॅरेग्राफमध्ये लिहिता येऊ शकतात. जसं आता अविस्मरणीय सहल आहे ना, मग आधी एक दिवस तुम्ही तयारी कशी केली ते अख्खा एक पॅरेग्राफ त्याचा करायचा. शाळेत तुम्ही कसा पोचलात, शाळेत कशी तयारी झाली, तिथून तुम्ही कशा पद्धतीने गाड्यांमध्ये बसलात, कशा पद्धतीने निघाला, याचा एक पॅरेग्राफ करायचा. त्यानंतर प्रवासात आणि त्या ठिकाणापर्यंत पोहोचेपर्यंत तुम्ही काय केलं प्रवासामध्ये त्याचा एक पॅरेग्राफ करू शकता छोटासा. आता तुम्ही मेन ठिकाणी गेलात, त्या मेन ठिकाणी काय काय पाहिलं, कोणकोणत्या गोष्टी केल्यात, कसं एन्जॉयमेंट केलं, याचे एक दोन पॅरेग्राफ. त्यानंतर प्रवास रिटर्न जेव्हा तुम्ही सुरू होता तर ते कशा पद्धतीने तुम्ही रिटर्न आलात आणि घरी पोहोचलात ते एका पॅरेग्राफमध्ये, आणि समारोपामध्ये हे कशा पद्धतीने तुमचा दिवस पूर्ण गेला आणि तुम्ही काय काय लक्षात घेऊन आलात, कसं लक्षात राहिलं, काय आवडलं, कुठली गोष्ट तुम्हाला थोडीशी अवघड वाटली, अशा प्रकारचं वर्णन त्या ठिकाणी तुम्ही करू शकतात. एवढे सगळे पॅरेग्राफ होतात टप्प्याटप्प्याने. आता काही विद्यार्थ्यांना हे पण कळत नाही की पॅरेग्राफ केव्हा करायचं. एका पॅरेग्राफमधून एक संदेश काहीतरी बाहेर जाईल असा पॅरेग्राफ लिहायचा. आता मी सहलीचं सांगितलं, असा एखादा ऋतू, एखादा क्रिकेटचा सामना, जसं आता ऑस्ट्रेलियाचा आणि अफगाणिस्तानचा सामना झाला, त्यामध्ये दोनशे रना बनवून मॅक्सवेलने रेकॉर्ड बनवला. तो सामना अविस्मरणीय सामना. तुम्ही पाहिला असेल तर तो पूर्ण सामन्याचं ते प्रसंग ते सगळं तुम्ही मांडू शकता, लिहू शकता, किती लिहू शकता ना ते पाहिलं असेल तर. त्यामुळे हा सगळ्यात सोपा प्रकार असतो. याच्यावर भर द्या. पहिला जो निबंधच्या प्रश्नातला पहिला जो निबंध असेल तो तुमचा वर्णनात्मक असेल, तर तो पाहून घ्या. यानंतर तिथला प्रश्न जर अवघड वाटला तर दुसरा तुम्हाला निबंध लिहिता येतो, तो म्हणजे व्यक्तिचित्रणात्मक निबंध. आता तिथं एखादं ठिकाण होतं, प्रसंग होता, यांचं वर्णन होतं. इथं मात्र व्यक्तीचं वर्णन आहे, म्हणजे सारख्याच प्रकारामधले हे दोन निबंध आहे, म्हणून तुम्ही त्याचं वर्णन करू शकता. ज्या व्यक्तीविषयी बोलायचं आहे ते व्यक्तीविषयी तुम्ही कितीही लिहू शकता जर तुम्ही ती व्यक्ती पाहिलेली असेल तर. मग घेतानाच ती व्यक्ती अशी घ्या, निवडा की जी तुम्ही अनुभवलेली आहे, तिच्याविषयी तुम्हाला माहिती आहे आणि मग तुम्ही त्याच्याविषयी लिहू शकाल. व्यक्तीचे शब्दचित्रण करणारा हा निबंध आहे. याच्यामध्ये व्यक्ती कोण असते तर ते कोणीही असू शकते. अगदी त्यांनी म्हटलं की आई, वडील, काका, फेरीवाला, पेपरवाला, पोस्टमन, भाजी विकणारा, शेतमजूर असेल, तुमचे शिक्षक असू शकतील, डॉक्टर असू शकतील, एखादा नेता असेल, पोलीस अधिकारी असेल, एखादा कलाकार असेल, एखादी हिरोईन असेल, कोणी असू शकतं. फक्त अट एकच आहे त्याच्यात की त्याच्याविषयी नेमक्या शब्दात हुबेहूब त्या व्यक्तीचं कलात्मक चित्र उभं करता आलं पाहिजे. न पाहिलेली व्यक्ती पण वाचणाऱ्याला ते समोर दिसायला पाहिजे. अशा प पद्धतीनं वर्णन त्याच्यामध्ये करता यायला हवं. तर हा निबंध देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने लिहिता येतो. इथं फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही निबंध लिहितायत म्हणजे याचा अर्थ असं नाही की त्या व्यक्तीच्या जन्मापासून आत्तापर्यंत त्याचं सगळं चरित्र सांगत बसणं. तो केव्हा जन्माला आला, की कोणाच्या पोटी जन्माला आला, त्यांचे आई वडील भाऊबंद कोण, किती भाऊ किती बहिणी, शिक्षण कसं, बालपण कसं, हे सांगणं म्हणजे निबंध नाही व्यक्ती चित्रणात्मकमध्ये. तर मग त्याच्याविषयी काय लिहायला लागतं तुम्हाला, त्या व्यक्तीची शरीरयष्टी कशी आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ शिक्षक घ्या, माझ्या आवडते शिक्षक, तर एका पॅरेग्राफमध्ये तुम्ही त्या शिक्षकाची शरीरयष्टीविषयी बोलू शकता. म्हणजे सडपातळ बांधा, विण केलेले केस असे डोक्यावरती मागे वळवलेले, नाकावरती चष्मा आणि हातात एक पुस्तक घेऊन वर्गामध्ये ज्यांची एंट्री होते ते असे मला आवडणारे शिक्षक. म्हणजे त्यांच्या काय पूर्ण शरीराविषयीची तुम्ही वर्णन केलं आणि ते जे वर्णन करतायत ना ते पाहून समोरच्याच्या समोर अगदी हुबेहूब ती व्यक्ती दिसायला सुरुवात होते. मग मी त्याचा जन्मबिन्म काही सांगितलेलं नाही ना, त्याविषयी त्या व्यक्तीच्या शरीरयष्टीविषयी फक्त थोडक्यात वर्णन केले. मग असं तुम्ही एक पॅरेग्राफ शरीरयष्टीवरती, एक पॅरेग्राफ त्यांच्या सवयीविषयी, कशी सवय होती, वर्गात एंट्री केली की पहिले सगळ्यांना बसायला सांगणार आणि पाठीमागच्या दिवशी काय अभ्यासलं ते कोणत्या एका विद्यार्थ्याला उभं राहून विचारायची, अशी त्यांची सवय. आणि मग जर नाही आलं तर त्यांना कशी पनिशमेंट, काय आलं सर, कशा काय सवयी होत्या की ज्या तुम्ही अनुभवल्या त्या तुम्ही सांगू शकताय. त्यांचे लकब, काही शिक्षकांचा एखादा शब्द असतो, एखादा घटक असतो की जो रिपीट रिपीट होतो, मग ते लकब ती ती गोष्ट लक्षात राहते ना तुमच्या, मग ती व्यक्तिचित्र निर्माण होतो, हा ती अशी बोलणारी व्यक्ती, ते वाचणाऱ्याला कळतं. त्यांचं रंगरूप, त्यांचा पेहराव, त्यांचा स्वभाव, स्वभावाविषयी सांगू शकता तुम्ही, कसे स्वभावाचे होते, वेगवेगळी उदाहरणं त्याच्यात देऊ शकतात की तो स्वभाव कसा आणि तुम्हाला कसा अनुभवला आला, तर ते एखादं उदाहरण देऊन तुम्ही सांगू शकता. म्हणजे एकदम कडक वाटणारे, अतिशय कणखर आणि निर्दयी म्हणूयात तुमच्या भाषेमध्ये, असे दिसणारे शिक्षक इतके प्रेमळ, इतके जीव लावणारे, इतके सो समजून घेणारे आहेत हे मला नंतर कळलं. म्हणजे स्वभावाविषयी त्याचं असं वर्णन एका पॅरेग्राफमध्ये. किती मुद्दे आहेत पहा इथं, एक एक पॅरेग्राफ जरी त्याचे लिहिले ना तरी तुमचे सात आठ दहा पॅरेग्राफ होतात. अशा प्रकारे व्यक्तिमत्वाच्या वैशिष्ट्यांचं वर्णन करणारा निबंध असतो आणि तो तुम्हाला मांडता येऊ शकतो. त्या व्यक्तीचं कर्तृत्व सुसंगत पद्धतीने याच्यामध्ये येतं आणि असे तुम्हाला निबंध लिहिता येऊ शकतात. तुम्हाला माहीत नाही कोणते लिहिता येतील, पण आम्ही सांगतोय की वर्णन एखाद्या प्रसंगाचं तुम्ही चांगलं करू शकाल किंवा एखाद्या व्यक्तीचं वर्णन करू शकाल. हे दोन आहेत, पहिले दोन विषय पहा, ह्याच्यात जो सोपा वाटतोय तो लिहू शकता. माझे आवडते शिक्षक, माझी आई, माझा आवडता नेता, कुठलाही असू शकतो. यानंतर <clears throat> चौथा एक प्रकार आहे निबंधाचा, कल्पना प्रधान निबंध, की ज्यामध्ये कल्पनाच करायची, म्हणजे मनाला वाटेल तसं विचार करत जायचं, त्याला आपण कल्पना विलासात्मक निबंध असं म्हणतोय. सहज, सुंदर, वैविध्यपूर्ण आणि नवनवीन कल्पना यांची उत्तुंग भरारी ह्या निबंधामध्ये तुम्हाला मांडता येते आणि त्या स्वरूपाचा हा निबंध आहे. पण त्याला चांगलं बनवण्यासाठी शब्दांची चांगली गुंफण तुम्हाला करता आली पाहिजे. म्हणजे जसं यांनी सांगितलं पहा, मी पक्षी झालो तर, मग पक्षी झाल्यावर तुम्हाला काय करावं वाटतं, काय कराल तुम्ही, काय करायला पाहिजे हे तुम्हाला मांडायचे. मग याच्यात कल्पना करत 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 तुम्ही काय काय करायचं ते सांगू शकता. मी पहिले तर खूप हवेत उडणार आहे, हवेतून सगळं जग पाहिजे मला, कसं दिसतंय ते घार, ते गरुड एवढ्या उंचावरती जाऊन कसं फील घेत असेल ते फील घ्यायचे, कल्पना करत जायचे. पण हे निबंध सुरुवातीला खूप सोपे वाटतात, पण एक पाच दहा वे दहा पंधरा ओळी तुम्ही लिहिल्या की नंतर मात्र आपल्याला सुचायचं बंद होतं आणि त्याच त्याच गोष्टी आपण रिपीट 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 लिहायला सुरुवात करतो. मग असे निबंध लिहिण्यासाठी मी सांगितले तुम्हाला, प्रत्येक पॅरेग्राफमधून काहीतरी आशय बाहेर येईल, त्या आशयाला धरून वर्णन करायचं. तो आशय संपला की परत त्याच्याकडे जायचं नाही, मग दुसऱ्या घटकाकडे जायचं, त्या दुसऱ्या घटकाचा विचार करायचा. म्हणजे आता मी मुख्यमंत्री झालो तर, मी पंतप्रधान झालो तर काय कराल तुम्ही? मी सांगेल की पहिलं काम मी पाकिस्तानवरती आक्रमण करेल. आता मी एक उदाहरण म्हणून घेतो. मग आता हे लिहिलेलं चुकीचं आहे का, पंतप्रधान म्हणून तुम्ही पाकिस्तानवर आक्रमण करणं? नाही, तुमची कल्पना आहे ना ती, तुम्ही झाला तर तुम्ही असं करणार आहात. आणि काही विद्यार्थी म्हणतील की मला पूर्ण जगावरती, जसं हिटलरने राज्य करायचा प्रयत्न केला तसं मला संपूर्ण जगावरती राज्य करायचं, मग मी ह्या देशावर आक्रमण करेल, त्या देशावर आक्रमण करेल, जे देश चांगले आहेत त्यांना मी माझ्या बाजूने घेईल. मी हे सगळं वेगवेगळ्या पॅरेग्राफमध्ये असं मांडत जात आहेत. एक सांगितलं पाकिस्तानवरती आक्रमण करेल, दुसरं शेतकऱ्यांसाठी मी अशा अशा योजना आणेल. तो पॅरेग्राफ फक्त शेतकऱ्यांवरती बोलणारा आणि काय करणार आहे ते सांगणारा. त्यानंतर देशातल्या आर्थिक विकास करण्यासाठी मी काय करणार आहे, मुख्यमंत्री झालो, पंतप्रधान झालो तर. मग परत शेतकऱ्याचा विषयच घ्यायचा नाही त्या पॅरेग्राफमध्ये. शेतकऱ्यांचा पॅरेग्राफ लिहिला, त्याच्यात शेतकऱ्यांच्या विकासावरती लिहिला, विकासावरती. इतर अजून तुम्हाला खेळाच्या संदर्भात देशाला पुढे घेऊन जायचे तर खेळाचा पॅरेग्राफ खेळामध्ये खेलो इंडिया किती लिहायचे ते लिहा.
आहे ना. एक एक पॅरेग्राफ वेगवेगळ्या घटकांवरती बनतो आणि तो असा बनून पुढं पुढे जायचं म्हणजे रिपिटेशन तुमचं जे निबंधात होतं ना ते थांबणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे तीन महत्त्वाचे निबंध आहे, पहिला, दुसरा आणि चौथा. ह्याच्यातला योग्य निबंध निवडा आणि त्याच्यावरती एक दोन ते अडीच पेज जसा वेळ असेल तसं त्या ठिकाणी निबंध लिहा. चार ओळी वापरता आल्या तर अधिक चांगला तुमचा निबंध होईल, तर तेही तुम्ही करू शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अतिशय सोपा प्रश्न आणि मांडायला तो कसा मांडायचा हे पण आपण व्यवस्थित विस्तृत स्वरूपात या ठिकाणी पाहिले. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. उद्या व्याकरणातल्या अलंकारांवरती आपण व्हिडिओ सगळे अपलोड करतोय, तोही पहा आणि परीक्षेला व्यवस्थित सामोरे जा. भेटूया पेपर संपल्यानंतर पेपरच्या उत्तरांसोबत. तोपर्यंत नमस्कार.